हे हलवायला लागेल पण पुष्कर, कारण तो युनिट इथे बसवायचा आहे ना.
का? हो का?
हां, मग हे सगळं आपल्याला इथे शिफ्ट करायला लागणार. हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. नेहमीप्रमाणे रुटीनला सुरुवात झाली आहे आणि आज आम्ही हॉलमध्ये ए सी बसवून घेणार आहोत. खरं तर मी माझ्या आधीच्या व्लॉगमध्ये सुद्धा सांगितलं आहे की आम्ही जिथे आत्ता राहतो, जेव्हा आम्ही इथे शिफ्ट झालो तेव्हा प्रचंड थंडावा होता, कारण आजूबाजूला डोंगर आहेत आमच्या इथे. पण आता असं झालं आहे की आपण बघतोच आहोत सगळेजण की उष्णतेची लाट प्रचंड आहे आणि आता आमच्या आजूबाजूला सुद्धा कन्स्ट्रक्शन्स खूप झाली आहेत, त्याच्यामुळे आत्ता आम्हाला हीट फार जाणवायला लागली आहे. सो म्हणून आम्ही निर्णय घेतला आहे की हॉलमध्ये सुद्धा ए सी बसवून घेऊया. सो त्याच्यासाठीच थोडंसं आम्हाला तिथे शिफ्टिंग करायचं आहे, त्याचीच तयारी आम्ही करायला घेतली आहे. ए सी खरं तर आम्ही बुक केला आहे, तो आज संध्याकाळपर्यंत येईल.
काय करतेस?
मॅगी करते एकीकडे, एकीकडे कॉफी. आज जरा वेगळा ब्रेकफास्ट.
वेगळा? उलट नेहमीच आहे हा.
नाही रे, पण आपण कसं पोहे, दडपे पोहे, उपमा, शिरा, कधीतरी फोडणीची पोळी, फोडणीचा भात होतो. मॅगी फार क्वचित केलं जातं ना, आज सगळ्यांसाठीच करते.
हे कशाला मॅगीसाठी?
मी थोडंसं त्यात लाल तिखट घालणार आहे.
मॅगीमध्ये?
हो, मस्त लागतं. हे राहूसाठी केलंय वेगळं, जरा कमी तिखट. आपल्यासाठी इथे ठेवलंय थोडंसं लाल तिखट आणि वरनं अजून थोडंसं मीठ घालायचं आणि भरपूर कोथिंबीर घालायची.
Maggi is ready?
Yes.
होतंय अजून.
होतंय. राहू राहूचं झालं, राहूचं झालं.
नाही, माझं झालं. बस.
एवढूसच
बस.
बस नक्की.
हा. हा.
तू बोललास का आबांशी फोनवर?
व्हिडिओ कॉल केलेला.
व्हिडिओ कॉल केलेला. मस्त ब्रेकफास्ट झालाय आणि आता मी जरा पुढच्या कामांना लागली आहे. पहिलं काम मी आज करते ते म्हणजे राहूच्या या गाडीतल्या ज्या सगळ्या बॅग्स आहेत त्या मला जरा वेगळ्या ठिकाणी ठेवायच्या आहेत. खरं तर ही गाडी सध्या राहू खेळत नव्हता, म्हणून मी म्हटलं त्याला ही जी रोजची खेळणी लागतात ती इथेच ठेवूया, म्हणजे त्याला सारखं कपाटात जाऊन काही घ्यायला नको. पण दोन तीन दिवसापूर्वीच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, त्याला अचानक ही गाडी चालवावीशी वाटली आणि त्याने ह्यातली सगळी खेळणी सोफ्यावरती, अर्धी आजीच्या अंगावर, अशी सगळ्या पिशव्या त्याने नेऊन ठेवलेल्या. म्हणून मग मी त्याला त्या दिवशी विचारलं, राहू तू गाडी चालवणार आहेस का? तसं म्हणजे मला ही खेळणी सगळी मॅनेज करून ठेवायला. सो म्हणाला नाही आई, मी गाडी चालवणार आहे. म्हणून आज जरा म्हटलं ही त्याची सगळी गाडी रिकामी करून ठेवूया आणि या खेळण्यांची जरा जागा बदलून ठेवते. या दोन बॅग्स इथे ठेवते. कपाटात सुद्धा सारखी जागा ही करायलाच लागते.
आणि एक ही जी बॅग आहे ती इथे वर ठेवून देते. आणि आता राहूची गाडी मस्त मोकळी झाली आहे, कधीही तो खेळू शकतो. असंच असतं खरं तर लहान मुलांचं, कधीतरी काही खेळण्यांशी खेळत असतात, कधीतरी दुसरी खेळणी खेळतात, कधीतरी त्यांना अगदी जुनी खेळणी आठवतात, मग त्यांना ती खेळणी काढून द्यायला लागतात. त्यामुळे त्यांच्या आवडीनिवडी जशा बदलतात त्यानुसार त्यांची खेळणी, वस्तू हे सुद्धा आपल्याला मॅनेज त्याच प्रकारे करून ठेवायला लागतं. आज खरं तर सकाळी उठल्यापासून मी जी वरवरची आपली कामं असतात थोडी तीच करायला घेतली आहे, कारण जनरल जे आपलं रुटीन असतं, रुटीनमधली कामं ही तर रोज होतच असतात. भांडी, केर, लादी, स्वयंपाक बनवणं, चहा, नाश्ता हे तर चालूच असतं, पण आजूबाजूला सुद्धा घरात थोडी अशी वरवरची कामं असतात. एक तुम्ही बघितलंच असेल की आज मेन राहूच्या गाडीतला सगळी जे बॅग्स होत्या, पसारा होता, तो सगळा आवरून ठेवलाय. आता मला आज दुसरं काम करायचं आहे ते म्हणजे या दोन्हीही सोफ्यावरची कवर्स आणि कुशन कवर्स बदलून ठेवायचे आहेत, कारण आजच सकाळी राहूकडून थोडंसं दूध त्या कुशनवरती पडलं आणि अनायसा जरा हे चेंज करायचंच होतं. म्हटलं आज हे पण चेंज करून घेऊया, हे सगळं स्वच्छ धुवून ठेवते. आणि एखाद दुसरा आठवडा गेला की या जरा सगळ्या गोष्टी करायला लागतातच. या वेळेला थोडंसं खरं तर मलाच लेट झाला, कारण मी सुद्धा होते बाबांकडे, आम्ही बाहेर गेलो होतो, त्याच्यामुळे ह्या काही गोष्टी झाल्या नव्हत्या. उषा जरा इथे ठेवते. अरे ह्याच्या उषा कुठे गेल्या? मला वाटतं राहूने नेल्यात आतमध्ये खेळायला. सोफा जरा पुसून घेते थोडा. सोफा जरा छान फडक्याने पुसून घेते. एकीकडे कुकर सुद्धा लावलाय, म्हणजे माझं जरा हे सगळं आवरेपर्यंत भात सुद्धा तयार असेल. वरण लावलंय ह्याच्यात. लंचची सुद्धा एकीकडे तयारी, म्हणजे उशीर नको कशाला.
राहू, तू आणल्या होत्या आज उषा?
नाही, मी नाही आणला.
मग
मग कशा आल्या आपण? <laughs> ब्रिज ब्रिज खेळतो त्याच्यावर राहू.
गाड्यांचा ब्रिज.
हम्म, गाड्यांचा ब्रिज.
हे कशाला आणलंय?
ते वॉशिंग मशीन वरचं पण बदलायचंय ना.
अच्छा.
आता स्कूल सुरू होणार.
संध्याकाळी.
हो आत्ताच जेवण झालं की दुपारी अभ्यास. कुठे जाणार आजी बरोबर? आम्हाला सांग ना, मला आणि बाबाला सिक्रेट आहे का तुमचं?
दुसरी पण येतं ना.
आणि आज काय येणार आहे?
हे पण नाही.
राहू, इथे काय येणार आहे आज इथे वरती?
एसी.
<laughs>
अंकिता, किती शिट्ट्या झाल्यात? बंद करू का?
नाही थांब, अजून एक होऊ दे.
किती द्यायच्या आहेत?
चार चार तीन झाले.
झाल्यात चार, बंद करतोय.
हा कर.
का? बस.
चला तुम लोग अभी इधर शिफ्ट हो जाओ.
ये कॉम्बिनेशन अच्छा दिखता है ना?
मस्त आहे. कधीतरी व्हाईट म्हटलं, आता ग्रे नको, आज व्हाईट टाकूया.
मस्तच दिसतं, मला आवडतं हे कॉम्बिनेशन.
मस्त दिसतो.
मी पण मॅचिंग आहे ह्याला.
हा.
ह्याला.
मस्त सोफ्याची कवर्स, कुशन कवर सगळे बदलून झालंय. आणि आता जसं मी मगाशी सांगितलं की वॉशिंग मशीनवरती सुद्धा मी आज फडकं बदलून ठेवणार आहे. सो हे छान घालून ठेवते. हे आठवतं का तुला पुष्कर, आईने राहूसाठी आणलेलं
हो,
ऑस्ट्रेलियावरनं?
लहानपणी ना.
हां.
हे काय करते आता? घडी घालून ठेवते का धुवायला टाकतेस?
नाही नाही, घडी घालून जरा इथे वॉशरूममध्ये ठेवून देते, मशीन लावून टाकेन. आणि त्यांना हे आपलं मॅचिंग बरोबर झालं. आपण काय ठरवून नव्हतं आणलं माहितीये ना. पाच दहा मिनटं जरा ब्रेक घेते. सध्या उन्हाळा खूप आहे. मला कालच प्रमिलाताईंनी एक कमेंट केली होती की अंकिता तुला किचनमध्ये गरम होत नाही का, कारण तुझ्या चेहऱ्यावरनं अजिबात वाटत नाही. पण असं काही नाही आहे, भरपूर गरम होतं, पण ती कामं आपल्याला करायलाच लागतात. आणि थोडंसं मी काय करते, अर्धी कामं झाली की किचनचा फॅन लावते. जेव्हा गॅस बंद असतो तेव्हा तर मी फॅन चालू ठेवते, किंवा कधीतरी ए सी लावलेला असतो मग तिथे जाऊन बसते, किंवा थोडंसं झालं की हॉलमध्ये येऊन फॅन खाली बसते आणि परत कामाला लागते. कारण ती कामं करणं याच्याशिवाय आपल्याला काही पर्याय नसतो, ती करायचीच असतात. आतासुद्धा हे छान आवरून झालंय, थोडंसं छान पाणी पिते आणि मग माझ्या पुढच्या कामांना लागते. नेक्स्ट आता पुढचं हातावेगळं काम क-, करतेय ते म्हणजे हे जे फ्रीजचं कवर आहे ते सुद्धा बदलून घेते. आणि माझ्या अनेक व्लॉग्समध्ये तुम्ही बघितलं असेल, या फ्रीजच्या वर तीन ड्रॉवरचा जो सेट असतो तो आम्ही ठेवतो. ते सुद्धा जरा आज मला क्लीन करायचं, त्यातलं काय हवंय काय नकोय ते बघते आणि ते सुद्धा छान सगळं आवरून घेते. ते तीन खणाचे ड्रॉवर्स मी इथे खाली काढून ठेवलेत. आधी फ्रीज पुसून घेते आणि मग ते आवरायला घेते.
हे ना,
हा दे जरा
पिन पडली बघ इथे कवर काढताना वाटतं, दिसत पण नाहीये ती.
दे. हो बघ ना, लागली असती पटकन पायाला. दे इथे ठेवून देते.
ठीक आहे,
अरे वेगवेगळ्या खणांमध्ये वेगवेगळे ठेवले, पण जे पटकन हाताला लागतं ना तेच ठेवतो. हे बघ, हा रीळ लागते आपल्याला, ते ठेवलंय. आपल्या माईकचं हे पटकन हरवलं म्हणून ते वरतीच ठेवलंय. हे एक आईची आठवण आहे, छोटा पाऊच. हे रिबीन लागते कशाला तरी. मेन तर सगळे सेल प्रकार जे आहेत ना ते ह्यात ठेवले.
हे टिश्यू वगैरे फेकून दे.
नाही नाही, हे कमी. आणि आई काय करतो माहितीये का, कुठल्याही वस्तूचं जर काही असं तुटलं असेल ना, आता हे आपलं बर्फाचा ट्रे आहे ना, त्याची रिंग निघाली आहे, तर ह्या टिश्यूमध्ये बांधून ठेवतो, म्हणजे ती पटकन हाताला पण नाही लागत आणि मग आम्हाला कळतं की आम्ही हे टिश्यूमध्ये असं बांधून ठेवलंय.
अच्छा, ही कसली नाडी आहे?
ती राहूच्या पॅन्टची आहे, पण हे राहू दे, कशाला तरी बांधायला लागते. त्याच्या सायकलला लाईट बीट लावतो ना, त्याला लागते.
हे ब्रशचं वगैरे एक्स्ट्रा कव्हर ठेवलंय. पहिल्या खणात तरी एवढंच ठेवलंय, लगेच लावून घेते पुसून. दुसऱ्या खणात हे सगळं स्टेशनरी ठेवलंय आपण. पंचिंग मशीन, फेविकॉल, फेविक्विक, स्टॅपलरच्या पिना, सुतळ.
हे सेल इथे ठेवले ते लक्षात ठेव, हवे तेव्हा मिळत नाहीत.
हो नाही, ते आता मी एका ड्रॉवरमध्ये सगळे ठेवते. राऊचं इरेझर बघ, दोरा प्रकार ना सगळा एकत्र ठेवते. वरच्या ड्रॉवरमधला सुद्धा खालीच ठेवते. सुतळ, रिबीन, हे बघ तीस.
अरे एवढे सेल्स
ह्याच खणात सेल ठेवतो, पण पटकन काय, अरे वर अरे मोठे संपलेले, मोठे आत्ता आणले आपण, छोटे आहेत.
त्या दिवशी मिळत नव्हते आपल्याला, इथे ठेवले.
कारण हे ए सी, टी व्ही सगळ्या रिमोटला हेच सेल लागतात, म्हणून हे जास्त आणून ठेवले.
हा.
इयरफोन्स, हे बघ तुझ्या इयरफोन्सचे, तुला ते बर्ड्स हवे होते ना त्या दिवशी.
काय
यात सगळा चार्जिंग प्रकार आहे,
चार्जिंग चार्जर
चार्जर्स आहेत सगळे, पण म्हणजे वायर्स वगैरे सगळे ह्याच्यात ठेवल्यात एक्स्ट्राच्या. आता लक्षात ठेव, सगळे सेल या तिसऱ्या खणात आहेत. हा चल, हा एक झाला खण, दुसरा पण आवडते. ह्याच्यात ह्यात सगळ्यांना ह्या टेप्स आहेत ज्या लागतात ना, जरा इलेक्ट्रिक प्रकार जास्त आहे सगळा, इलेक्ट्रॉनिक सगळं.
मग राहू दे तसंच,
तो राहू दे. हो हे खरं तसं आवरलंय, कारण पप्पांना जेव्हा लागतंच तेव्हाच ते ठेवतात. ते थ्री पिन्स वगैरे आहेत ना,
राहू दे तसंच सगळं.
हे तसंच ठेवते. हे स्टॅपलर मी आता त्या ड्रॉवरमध्ये शिफ्ट करते. थांब,
पंचिंग मशीन पण ठेव त्या ड्रॉवर मध्ये.
ते राहू, हे नको, हे जरा चांगलं आहे, हे एक्स्ट्रा असं जरा घट्ट झालंय ते. हे पण असंच आहे सगळं, टेस्टर वगैरे याच्या ह्याच्या काही नाही, लक्ष्मण रेषा आहे फक्त. मुंग्या आल्या तर लागते ना. हा तसा ऑलमोस्ट आवरलेला होता ना. हे सुद्धा आज एक काम झालंय. छान सगळं आवरून झालंय आणि आता पेट पूजा, सिंपल लंचचा मेनू केलाय. थोडं वरण, भात, लोणचं, पापड. पटकन जेवून घेतो आता. पुष्कर तूप वाढू करे.
हो वाढ ना.
कुठे गॅलरीत ठेवू?
हा घ्या. तुम्ही आहे ना आणि.
Four way.
So finally अशा प्रकारे आमचा ए सी आलेला आहे. अ, बघूया इन्स्टॉलेशनसाठी ते दादा आता संध्याकाळी किंवा उद्या दुपारनंतर येणार आहेत, तसं ते आम्हाला कळवणार आहेत की ते कधी येणार आहेत. दीड टन आहे ना हा? दीड टन. Unit मोठे मला आपल्या आतल्या ह्याच्यासारखाच असणार.
Vlog created by PushkarAnkita.